चालकाचा ताबा सुटल्याने भीषण अपघात. कोल्हापूर राधानगरी राष्ट्रीय महामार्गावर हळदी कांडगाव या ठिकाणी MH 12 KG 7446 ही कार उभी असता MH 02 DW 8535 ही कार कोल्हापूरच्या दिशेने धावत असता चालकाचा ताबा सुटल्याने सदर कार धडकल्याने दोघेजण गंभीर जखमी, तर एका व्यक्तीला खाजगी रुग्णालयात दाखल केले. दुसऱ्या व्यक्तीला CPR रुग्णालय कोल्हापूर या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. महामार्गावरील वाहतुकीस कोणताही अडथळा न आल्याने वाहतूक ही सुरळीत चालू राहिली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.